Maharashtra शासन आरोग्य विभागाद्वारे कोविड लसीकरण मोहीम पूर्ण करण्यासाठी आता घरोघरी दस्तक मोहीम राबविण्यात येत आहे. पुलगाव येथील ग्रामीण रुग्णालय अधीक्षक गोपाल नारळवार यांनी माहिती देत असताना सांगितले की पुलगावमधील बहुतांश अठरा वर्षापासून सर्व वयोगटातील नागरिकांचे लसीकरण झाले आहे. मात्र अजूनही चार हजारच्या जवळपास नागरिकांचे लसीकरण बाकी आहे. ते आता या आरोग्य विभागाने सुचवलेली मोहीम राबवून पूर्ण करण्यात येईल. याकरिता पाच टीम बनवली असून प्रत्येक टीम पुलगावच्या वेगवेगळ्या ठिकाणी हिंगणघाट फैल, बराडा, लिंगू फैल, धकनी फैल, जुना पुलगाव जाऊन घरोघरी लसीकरण करण्यात येत आहे. येणाऱ्या तीस तारखेपर्यंत लसीकरण पूर्ण करण्याचे निर्देश असून आरोग्य विभाग पुलगावद्वारे प्रयत्न केले जात आहे.
पर्यंत आपल्याकडे कोविड व्हॅक्सिनेशन अठरा वर्षावरील लोकांकरता चौतीस हजार झाले आहे आणि आता जे राहिलेले आहे गावामध्ये आपले चार हजार लाभार्थ्यांनी लस घेतलेली नव्हती. त्याच्यामुळे आपण आता शासनाच्या नवीन गाईडलाईनप्रमाणे घर घर दस्तक हा प्रोग्राम म्हणजे घरोघरी आपल्या ए एन एमच्या टीम बनवून आपण ते लोकांना व्हॅक्सिनेट करत आहोत. तसं आपल्या पाच टीम गावात काम करत आहे. परवापासून प्रोग्राम सुरू झालेला आहे. बरांडा, हिंगणघाट फैल, आज नागपूर फैलमध्ये आपण कार्यक्रम राबवतो. त्याच्यामध्ये आपली डॉक्टरांची टीम सोबत सोबत आहे. अंगणवाडीमध्ये आपण साहित्य ठेवतो. ॲनाफायलॅटिक शॉकर कोणाला येऊन सगळी व्यवस्था केलेली आहे आणि सगळे कलेक्ट करून आपण त्यांना लसीकरण करत आहोत. नाही, आपण ते व्हॅक्सिन कॅरियरमध्ये लस सोबत नेत असतो.
नाही
आपले व्हॅक्सिन कॅरियर असतात, त्याच्यामध्ये लसचा साठा असतो. तीन चार व्हॅक्सिन कॅरियर आहे आणि आपला स्टाफ आहे, ए एन एम आणि आपले शालेय आरोग्य तपासणीचे जे पथक आहे त्यांना सुद्धा आपण कामात लावलेले आहे.
आणि हे जवळपास किती दिवसपर्यंत चालेल असा अंदाज?
हे आपला आठ दिवसपर्यंत कार्यक्रम चालेल, कारण त्याच्यानंतर कसं शासनाच्या गाईडलाईन की तीसपर्यंत आपल्याला लसीकरण पूर्ण टप्पा पूर्ण करायचा आहे. अठरा वर्षावर सगळ्या लोकांचा फर्स्ट डोस ॲटलिस्ट व्हायला पाहिजे. त्यासाठी आपली सगळी महत्त्वाची धावपळ सुरू आहे आणि आपण ते निश्चितच आपण पूर्ण करू.
Thank you.
Ashwin Shah, Vidarbha news, Pulgaon.